कर्जत तालुक्यातील प्रसिद्ध असणारे शंभू ऑइल मिल यांचे लाकडी घाण्याचे तेल, नॉन पॉलिश डाळी तसेच कांडपवर तयार केलेले सर्व प्रकारचे घरगुती मसाले. शंभू ऑइल आणि शंभू मसाले म्हणजे 100% शुद्धतेची हमी. कंपनीचा पत्ता: शंभू oil mill, Tanpure farm, Palaswada road, Karjat. तर मग नक्की संपर्क करा, तनपुरे super market, Kuldharan road, Karjat. Mobile क्रमांक 7410718223 किंवा 9503265555.
यशवंत शिक्षण संस्थेचे मुख्याध्यापक शशिकांत उर्फ दादा पाटील यांच्या सेवानिवृत्ती निमित्ताने आयोजित सत्कार समारंभ आज कर्जत शहरातील श्री संत सद्गुरू गोदड महाराज ध्यान मंदिर, पाटील गल्ली येथे मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचे आयोजन व गौरव प्रवीणदादा घुले पाटील मित्र मंडळ, कर्जत जामखेड व यशवंत शिक्षण संस्थेचे परिवाराने हा कार्यक्रम आयोजित केला होता. शशिकांत उर्फ दादा पाटील यांचा शिक्षण व सहकाऱ्यांनी सत्कार केला. त्यांच्या शैक्षणिक व संस्थात्मक योगदानाचा गौरव करत अनेक मान्यवरांनी त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त केली. मान्यवरांची उपस्थिती. कार्यक्रमाला राम शिंदे, प्रवीणदादा घुले पाटील, सचिन घुले पाटील, सुनील यादव, विशिकांत पाटील, संतोष पाटील, रमेश पाटील, किरण पाटील, तानाजी पाटील, अनिल पाटील, डॉक्टर राम तोरडमल, रवी पाटील, संभाजी पाटील, शेखर खरमळे, विनोद दळवी, उमेश लांगोरे, मधुकर रायबाग, अश्विनी गायकवाड, आरती थोरात, नीता कचरे, काकासाहेब धांडे, काकासाहेब ढेरे, प्रशांत शिंदे, वृषाली पाटील, बापूसाहेब नेटके यांच्यासह तोरडमल पाटील परिवार आणि भाजपा पदाधिकारी उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टीचे प्रमुख नेते आदरणीय मधुकरआबा राळेभात, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे तालुक्याचे अध्यक्ष आमचे सहकारी शेखरजी करमरे, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आणि सुनील काका यादव असतील, या ठिकाणी शिवसेनेचे तालुका झाला त्याबद्दल तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण या निमित्तानं हा कार्यक्रम आत्ता आपण सत्कार समारंभ झाल्यानंतर संध्याकाळी या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीचं कीर्तन सेवा आणि एक चांगलं कीर्तन या निमित्तानं अतिशय चांगलं कीर्तन या ठिकाणी ठेवलं आहे. त्याचाही आपण सगळेजण आनंद घेणार आहोत. गावातील इतर सर्व मंडळी त्या निमित्तानं त्या कीर्तनाला अतिशय चांगल्यापैकी उपस्थिती राहणार. आज आपण पाहिलं असेल की आता शुभेच्छा देत असताना की दादांनी सुरुवातीच्या काळापासूनचा शैक्षणिक जीवनापासून किंवा नंतरच्या कालखंडामध्ये आपण आपल्या जीवनामध्ये काम करत असताना आम्ही सर्वच मंडळी या ठिकाणी या राजकीय सामाजिक प्रवाहामध्ये काम करण्यासाठी असेल, ती भूमिका किंवा ती गोष्ट करत असताना निश्चितच सर्वच जेवढी पाटील कंपनीचे मित्र आहेत, भाऊ आहेत, चुलत भाऊ आहेत, म्हणजे इथे चुलत परका कधी भूमिका कधी जाणवली नाही. आणि म्हणून ही सर्व मंडळी अतिशय आत्मीयतेने सातत्याने बरोबर राहिली आणि तशा पद्धतीची वाटचाल अतिशय चांगल्या पद्धतीने झाली. नोकरीच्या माध्यमातून दादांनी वेगवेगळ्या ठिकाणी संस्थेच्या माध्यमातून, नोकरीच्या माध्यमातून काम केलं. काम करत असताना खास करून खेळाडूंना खऱ्या अर्थानं जपण्याचं काम, खेळाडूंना मदत आणि सहकार्य करण्याचं काम <clears throat> आपल्या सेवेमध्ये असताना अतिशय चांगल्या पद्धतीने पदरमोड करून करण्याचं काम शशिकांत दादाने केलं. सामाजिक क्षेत्रामध्ये सुद्धा काम करत असताना अतिशय चांगलं काम या निमित्तानं केलं. हे सर्व करत असतानाच आता शब्बीरभाई ही आहेत, या सगळ्या रंजल्या गांजलेल्या माणसासाठी सुद्धा आता वृद्ध भूमियन संघटनेच्या माध्यमातून सुद्धा एक चांगलं काम, आदर्श काम दादांनी आणि दादांच्या सहकार्यांनी या निमित्तानं चालू केलेलं आहे. हे सगळं करत असताना खास करून आता जास्त बोलण्यापेक्षा आता साहेबांना वेळ द्यायचा आहे बोलायला, आणि म्हणून आपल्या सगळ्यांचं स्वागत करत असतानाच फक्त एवढंच सांगाल की खऱ्या अर्थानं दादाच्या जीवनामध्ये आपलं जीवन जगत असताना नोकरी झाली, बाकीच्या सगळ्या गोष्टी झाल्या, पण खऱ्या अर्थानं जे काय ज्या पद्धतीनं सद्गुरू गोदड महाराजांनी आपल्या आशीर्वादाखाली खऱ्या अर्थानं दादाला पदरामध्ये घेतलं आणि एक वेगळ्या पद्धतीचं दादाचं स्वरूप, दादाचा स्वभाव आणि दादाचं काम आणि कर्तृत्व आणि रोजचं ज्या पद्धतीनं संतश्रेष्ठ सद्गुरू गोदड महाराज अन्नछत्र मंडळाच्या माध्यमातून जी सेवा चालू केली, दादाच्या या जीवनामध्ये एक वेगळ्या पद्धतीचा लौकिक आणि वेगळ्या पद्धतीचं जीवनामध्ये आणि मनामध्ये सगळे बदल करण्याचं काम सद्गुरू गोदड महाराजांनी केलं. मी संतश्रेष्ठ सद्गुरू गोदड महाराजांनी एवढीच प्रार्थना करेल की खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीनं आज महाराजांच्या कार्यामध्ये वाहून घेत असताना आपल्या सगळ्या गोष्टी, काही गोष्टी चुकीच्या झाल्या असतील, चुकीच्या असतील, पण त्या सगळ्या गोष्टीवर मात करून आज आमचा दादांनी एक चांगल्या पद्धतीची भूमिका घेऊन या निमित्तानं आपलं जीवन सद्गुरू गोदड महाराजांच्या सेवेसाठी अर्पित केलेलं आहे. आणि म्हणून संतश्रेष्ठ सद्गुरू गोदड महाराजांचा कृपा आशीर्वाद दादांवर, वहिनींवर सातत्यानं राहणारच आहे. आणि म्हणून म्हणलेलंच आहे, सद्गुरूसारखा असता पाठीराखा इतरांचा लेखा कोण करी. आणि म्हणून महाराजांसारख्या सद्गुरूंचा पाठिंबा, महाराजांच्या सारख्या सद्गुरूंचा आशीर्वाद असल्यानंतर आपल्या जीवनामध्ये कधी चुकीचं घडणार नाही. आणि म्हणून अनेक अडचणीत असणाऱ्या माणसाला, रजने घाललेल्या माणसाला या निमित्ताने येणाऱ्या काळामध्ये सुद्धा दादाच्या माध्यमातून एक चांगल्या पद्धतीचं सहकार्य व्हावं की जेणेकरून आपण राहिलेल्या ज्या गोष्टी या पुढील काळामध्ये सुद्धा पूर्ण करण्याच्या दृष्टीनं दादांना आणि वहिनींचं आरोग्य, आयु आरोग्य अतिशय चांगल्या पद्धतीचं आणि ताकदीचंच राहणार आहे. आणि आपणा सर्वांच्या वतीनं संतश्रेष्ठ सद्गुरू गोदड महाराज जन्मोत्सव समितीच्या वतीनं, आमच्या सर्वांच्या वतीनं दादांना मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
या संस्थेमध्ये दादांनी काम केलेलं आहे. खरं तर बऱ्याच दिवसापूर्वी त्यांनी जिल्हा स्पर्धाचं नियोजन केलं होतं. केलं ना दादा? या ठिकाणी मोठं नियोजन क्रीडा स्पर्धेचं त्यांनी कर्जतला केलेलं होतं. म्हणजे खेळाचं नियोजन करता करता समाजाचंही नियोजन करत करत त्यांनी आपलं जीवन आतापर्यंत व्यतीत केलेलं आहे. जीवनाच्या अनेक वळणावरती जात असताना विद्यार्थी जीवन असेल, आमच्या आत्ताच सर म्हणले की जर शाळेत जात होते का नाही, व संस्थाच घरची म्हणल्यावर शाळेत जात होते का नाही. त्यावेळेस सर परिस्थिती अशी असायची की जो शाळेतला शिक्षक आहे किंवा जो संस्था चालक आहे त्याचा मुलगा शाळेत आल्यावर चुकला की त्याच्या एवढी शिक्षा दुसऱ्या कोणत्या मुलाला होत नव्हती, त्याला सगळ्यात जास्त शिक्षा असायची. मुख्याध्यापकाचा मुलगा चुकला तर त्याच्या मुलाला सगळ्यात जास्त शिक्षा असायची. संस्था चालकाचा चुकला तरी त्याला सगळ्यात जास्त शिक्षा असायची. त्यामुळे दादांचं शालेय जीवन म्हणजे शिक्षे सहित गेलेलं हे मात्र आपण विसरता कामा नये. निश्चित शिक्षण झाल्यानंतर नोकरी आहे, इतर व्यवसाय करता करता त्यांनी आज जीवनाचा पहिली मॅच संपून ठेवलेली आहे. त्याला आपण कसोटी मॅच म्हणतो. तर वयाची 58 वर्ष झाली, आता रिटायर व्हायचं. आणि म्हणून पहिल्या 58 वर्षामधल्या या कसोटीत चढ उतार पाहत पाहत जीवन गेलेलं आहे. जीवन जगत असताना चढ उतार येत आहेत, फार मोठं होता येतं, फार छोटं व्हावं लागतं, आणि या सगळ्या गोष्टी त्यांनी या ठिकाणी उपभोगलेल्या आहेत. परंतु आता रिटायर होताना आमच्या खरमरे साहेबांनी सांगितलं की आता या भारतीय जनता पार्टीत यायचं असेल तुम्हाला तर वयाचे आयुष्य कमी आहे, आता तुम्हाला T20 खेळावं लागेल, फास्ट काहीतरी करावं लागणार आहे, वेगात काहीतरी डेव्हलप करावं लागणार आहे. वेगात डेव्हलप झाला तर तुम्ही टिकणार आहे, नाही वेगात डेव्हलप झाला तर मग राखीव खेळाडूमध्ये बसावं लागणार आहे. म्हणून निश्चितच पुढचं पाऊल उचलताना तुम्ही यावं भारतीय जनता पार्टीत असं मीही म्हणेल. परंतु तुम्ही या राजकारणामध्ये वेगवेगळ्या पार्टीमध्ये काम केलेलं आहे. माझ्या जामखेडमध्ये एकदा तुमचा बोर्ड लावला ना, RPIच्या अध्यक्ष आहेत म्हणून मोठा लट बोर्ड लागला दादांचा. मला एक जण म्हणले, हे तुमचे पाहुणे आहेत का? म्हणलं हो आहेत. ते RPIचे अध्यक्ष कसं काय? म्हणलं ते आठवल्यांपेक्षा थोडे हुशार आहेत आणि म्हणून कदाचित त्यांना RPIचा अध्यक्ष केला असेल.
परंतु ज्या ठिकाणी काम करतील त्या ठिकाणी प्रामाणिकपणे आणि जास्तीत जास्त काम करण्याचा प्रयत्न दादा करतात. खरं तर आप्पाची ही चारही जी मुलं आहेत किंवा मुलगी आहे, ही एक गोडवा घेऊन
सेवापूर्ती सत्कार समारंभ निमित्त या कार्यक्रमाचे अध्यक्ष महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री, विधान परिषदेचे सर्वोच्च पद सभापती, त्याचप्रमाणे माझ्या मागे आयुष्यात काही गोष्टी तत्वाने घडत असतात, प्रवीणदादा घुले पाटील, अमृत पाटील, संस्थेचे सचिव उमेश लांगोरे आणि त्याचप्रमाणे सर्व व्यासपीठ आणि मला आयुष्याच्या अनेक चढ उताराच्या वळणावर साथ देणारी आमची जाऊ संध्या, की काही जणांनी सांगितलं की नोकरी लागल्यानंतर माणसं मोठा कार्यक्रम घेतात, सेवापूर्ती झाल्यानंतर घेत नाही. परंतु मी तो घेतला. शिंदे साहेबांनी मला सांगितलं होतं, दादा चांगला कार्यक्रम झाला पाहिजे. त्यामुळे सर्वजण आपण उपस्थित राहिलात त्याबद्दल मी तुमचं स्वागत करतो, आभार मानतो आणि मला शुभेच्छा, सर्वांनी शुभेच्छा दिल्याबद्दल मी तुमचं मनपूर्वक आभार मानून माझे दोन शब्द संपवतो.
सगळ्यांनीच त्यांना त्यांच्याविषयी अतिशय गौरवोद्गार काढले आणि त्यांच्या जीवनाची माहिती देखील सांगितली. ते साहित्य संमेलन हे पुण्यामध्ये अतिशय मोठ्या थाटामध्ये कार्यक्रम आहे आणि निश्चितच या कार्यक्रमाला मी उपस्थित राहणं अपेक्षित होतं. राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सर्वच राज्यभरातून लेखक, कवी आणि हे सर्वजण उपस्थित राहणार होते. पण दादांनी सांगितलं की काही झालं तरी सेवापूर्तीला माझ्या यायचं. मी म्हणलं आता पुण्यनगरीत जायचं का अहिल्यानगरीत जायचं, मोठा पेच होता. पण शशिकांत दादाचा स्वभाव पाहता आणि सगळ्यांनी जे वर्णन केलं, म्हणलं आता दादांच्या सेवापूर्तीच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणं हे महत्त्वाचं आहे आणि म्हणून पुण्याचा कार्यक्रम डावलून मी शशिकांत दादाच्या सेवापूर्तीच्या कार्यक्रमाला उपस्थित आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं एक कौटुंबिक समारंभ असल्याचा हा कार्यक्रम असल्या कारणानं मी इथे उपस्थित आहे. आणि माझ्या अगोदरही प्रस्तावित करत असलेल्या सरांनी सांगितलं की दादांचं शिक्षण अमरनाथ विद्यालयातूनच झालं. 1982 साली ते दहावी झाले. त्याच्यानंतर BPEd केलं, MPEd केलं. संस्थेमध्ये शिक्षणाचे धडे देत असताना खऱ्या अर्थानं कधी वेळ आणि काळ निघून गेला आणि सेवापूर्तीकडे जात असताना आबांनी सांगितल्याप्रमाणे कर्जत हे शिक्षणाचं माहेरघर आहे. त्यामुळे अनेक पिढ्यान पिढ्या आपल्या भागातील मुलं शिकली पाहिजेत, मोठी झाली पाहिजेत, अधिकारी झाली पाहिजेत, बुद्धिमान राहिली पाहिजेत, अशा पद्धतीचं पांडुरंग आप्पांनी जे स्वप्न आपल्या उराशी बाळगलं होतं आणि आपल्या तालुक्यामध्ये कर्जत असेल, जामखेड असेल, दोन्ही तालुक्यामध्ये शिक्षणाचं जाळं म्हणावं की रोपटं लावलं आणि हे रोपटं वटवृक्षामध्ये रूपांतरित झाल्यानंतर खऱ्या अर्थानं दादांच्या या सेवापूर्तीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं अनेक लोक भेटतात. तर यशवंत शिक्षण संस्थेचा जो काही दर्जा आहे, मी पाठीमागे देखील संस्थेच्या एका कार्यक्रमामध्ये आपणच्या उपस्थित होतो आणि म्हणून एक दर्जा चांगला राहिला आणि म्हणून आपल्या भागातील लोकांना शिक्षणाची दारं उघडण्याचं काम आपणच्या नेतृत्वाखाली त्यांच्या कालखंडामध्ये झालं आणि म्हणूनच आपल्या भागातील अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी शिक्षण घेऊ शकले. आणि म्हणून शशिकांत दादा मुख्याध्यापक पदापर्यंत जाऊन त्यांनी खऱ्या अर्थानं स्वतःच्या जीवनाला वामनराव पै यांच्या एका वाक्यासारखं तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार अशा पद्धतीनं आपलं जीवन व्यतीत करत सामाजिक, राजकीय, शैक्षणिक आणि सार्वजनिक जीवनामध्ये आपल्या स्वभावाची छबी जनतेसमोर उमटवण्यामध्ये निश्चित स्वरूपामध्ये यशस्वी झाले. आणि म्हणून आपल्या मनाला जे आवडतं, आपल्या मनाला जे करायचंय, जे ठरवलंय ते करण्यामध्ये कुठंही त्यांनी कोणत्या मनाने विचाराने चर्चा केली नाही आणि कोण काय म्हणेल याची देखील कधी पर्वा केली नाही. अशा पद्धतीनं जीवन जगत असताना जे वाटेल ते. आणि म्हणून सरांनी देखील माझ्या अगोदर सांगितलं की BSP मध्ये काम केलं, RPI मध्ये काम केलं, आमच्या निवडणुकीमध्ये सगळ्याच्या पुढे जाऊन प्रचाराची यंत्रणा राबवली. अशा पद्धतीनं जे स्वतःच्या मनाला वाटेल ते आणि जे आवडेल ते, दुसऱ्यांच्या मनाचा कोणाचा काही न विचार करता आपल्या जीवनाला कलाटणी देणारे शशिकांत दादा आज सेवापूर्तीच्या कार्यक्रमानिमित्त समुदाय उपस्थित राहिलाय. श्री संत सद्गुरू गोदड महाराज अर्थानं या नगरीमध्ये त्यांनी स्वतः तर निश्चित स्वरूपामध्ये त्यांनी जे गोदड महाराजांनी आपल्याला शिकवण दिली ते देखील आपलं काम इथं करण्याचं त्यांनी अन्नछत्र असेल, जन्मोत्सवाचा कार्यक्रम असेल, निश्चित स्वरूपामध्ये त्यांनी अतिशय तन मन धनाने आणि वेळ देऊन हे काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ही काही जी सांस्कृतिक आहे, ही जी काही प्रथा आहे, ही जी काही परंपरा आहे, ही काही येणाऱ्या पिढीला त्यांच्यासमोर आदर्श ठेवण्यासाठी जे वडीलधारी मंडळीने समाज जीवनामध्ये करणं अभिप्रेत आणि अपेक्षित आहे ते करण्याचा शशिकांत दादांनी आपल्या जीवनामध्ये प्रयत्न केलेला आहे. आणि निश्चित स्वरूपामध्ये या सेवापूर्ती निमित्ताच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं दादांचं हे कार्य त्यांना मी मनापासून आपण अतिशय चांगल्या पद्धतीने कामकाज केलं आणि म्हणून या सेवापूर्तीच्या निमित्तानं आपल्याला मी निश्चित स्वरूपामध्ये मनपूर्वक धन्यवाद देतो. आणि म्हणून आपण जे काम कराल, जे केलेलं आहे, हे तर केलेलं सगळे आपल्या समोरच आहे. आता आपल्यासमोर प्रसंग आहे की आपण सकाळी उठून शाळेमध्ये जायचो आणि शाळेमध्ये गेल्यानंतर निश्चितच संस्थेचं असेल, त्याचबरोबर आपली पतसंस्थेचं असेल, शिक्षणाचं असेल, हे काम केलंच. पण आता आपल्याला सेवापूर्तीच्या नंतर एका नवीन पर्वामध्ये आपण सांगितल्याप्रमाणे आपल्या संध्याताई देखील आपल्याला अतिशय मोलाचं सहकार्य लाभलं. आणि म्हणून आता आबांनी सांगितल्याप्रमाणे, पैलवांनी सांगितल्याप्रमाणे निश्चित स्वरूपामध्ये आता आपण आपल्या कुटुंबाकडे देखील लक्ष द्या, आपल्याला करिअरमध्ये देखील लक्ष दिलं पाहिजे. आणि म्हणून हे चांगलं काम तुमच्या हातून निश्चित स्वरूपामध्ये घडणार आहे याच्याबद्दल माझ्या मनात कुठलीही शंका नाही. आणि म्हणून आपण हे काम करत असताना आता सेवापूर्तीच्या निमित्तानं देखील मला वाटतं शेखर खरमंडींनी सांगितल्याप्रमाणे मी काय म्हणणार नाही, वृषालीताईंनी पण सांगितलं, तुमच्या नगरसेविका होत्या, त्यामुळे मी काही तुम्हाला म्हणणार नाही आता पक्षात प्रवेश करा की काय करा, कारण मी आता म्हटलेलो आहे तुम्ही जे मनाला वाटतं ते करता, तुमचा निर्णय तुमच्या हाती आहे. पण हा निर्णय घेत असताना खऱ्या अर्थानं सगळ्यालाच जरा हुरूर लागली आणि आपण सर्वांनीच अतिशय निवडणुकीच्या कालखंडामध्ये कष्टही केले, मेहनतही घेतली, संघर्षही केला, प्रत्येकाने एक एक मत जोडायचाही प्रयत्न केला, पण अपयश आलं. आणि अपयश आल्याच्या नंतर निश्चितच जो माणूस पळतो, जो माणूस काहीतरी मनाशी उराशी स्वप्न बाळगून राहतो त्याच्याप्रती, आणि पराजय झाल्याच्या नंतर त्याला आभाळ फाटल्यासारखं वाटतं, साहजिकच आहे वाटणं. आणि म्हणून मी एकटा निवडणुकीला जरी उभा असलो तरी मी आपल्या आता महिला माता भगिनी मोठ्या प्रमाणात उपस्थित आहेत.
मतदानाची प्रक्रिया जी झाली आणि मतदानाच्या प्रक्रियेतून जो निकाल लागला तो राज्यामध्ये मी 6व्या क्रमांकाचा उमेदवार आहे की कमी फरकाने पडलेलो. आणि राज्यामध्ये 288 मध्ये जे पराजित उमेदवार आहेत त्या पराजितामध्ये माझा चौथा क्रमांक आहे. आणि या दोन्ही यादीमध्ये महाराष्ट्रामध्ये एकमेव नाव असलेलाचा उमेदवार मी आहे, आपला कर्जत जामखेडचा उमेदवार, म्हणजे कमी फरकाने जास्त मतं घेऊन पडलेला उमेदवार आहे. आता हे का सांगितलं मी तुम्हाला की कुठंतरी आत्मविश्वास वाढला पाहिजे. आणि फरक किती पडला? 1243. 622 मतं इकडे तिकडे असती तर विजय हासिल करता आला असता. मी पण चांगलं विश्लेषण केलं आणि दादा मी पण प्राध्यापक होतो. आता आबान तुम्ही रिटायर झाल्यावर सेवापूर्ती झाली, आम्ही रिटायरच झालो नाही, आम्ही मध्येच सोडून दिलं. त्याच्यामुळे हे विश्लेषण केल्यानंतर कोणाचं तरी आपल्याकडे लक्ष असतं. फक्त आपली काम करण्याची प्रामाणिकपणे इच्छा आणि तळमळ हे कोणीतरी आपल्याकडे बघणारं असावं लागतं. आणि तसे आपल्याकडे नजर गेली. 20 नोव्हेंबरला मतदान झालं आणि मी 19 नोव्हेंबरला महाराष्ट्र राज्याचा सभापती झालो. एक महिन्याच्या आत 288 आणि वरचे 78 आणि 2 अँग्लो इंडियन असे 368 आमदारांचा सर्वोच्च पदावरती आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, संत सद्गुरू गोदड महाराजांच्या कृपेने आपण जी काही गेल्या 5-10 वर्षामध्ये इमाने बरेच सेवा केली. सामान्य माणूस हा विकासाचा केंद्रबिंदू मानून सामान्य माणसाचे प्रश्न हे डोळ्यात डोळा घालून मनाला मन लावून त्यांचे प्रश्न सोडवण्याच्या प्रती जी काही आपण तळमळ निर्माण केली त्याचं प्रतिबिंब म्हणजे मी विधान परिषदेवर झालेलो सभापती. मग हे पद मिळाल्याच्या नंतरच आता बरेच पत्रकार मला भेटले आज दर्शनाला गेल्यानंतर, ते म्हणले आता तुम्हाला काय विचारावा हे आम्हाला तुम्ही सांगा. हे पद आपल्याकडे पहिल्यांदाच आहे. सभापती नेमकं कोणत्या विषयावर बोलावं? आता सभापती म्हटलं तर इम्पार्शियल असतो, उजव्या बाजूला सत्ता पक्ष बसलेला असतो तर डाव्या बाजूला विरोधी पक्ष बसलेला असतो. डाव्या बाजूचा पक्ष सत्ताधारी पक्षावरती आरोप प्रत्यारोप म्हणणे मांडत असतो, न्याय मागत असतो. सत्ताधारी पक्ष प्रश्न सोडवण्याच्या भूमिकेमध्ये असतो आणि त्या दोन्हीच्या मध्ये मी बसलेला असतो.
ही माझी भूमिका असते. त्याच्यामुळं आता सार्वजनिक जीवनामध्ये बाहेर पडलं की साहजिकच माझ्या अगोदरचे सगळे सभापती 65, 70, 80 वगैरे हे त्यांचं वय आहे, म्हणजे मेरिटच तसं आहे. कारण हे सर्वोच्च सभागृह आहे, याला वरिष्ठांचं सभागृह देखील म्हणतात, याला सर्वोच्च सभागृह देखील म्हणतात, सिनियर लोकांचं देखील सभागृह म्हणतात. पण झालं काय, 100 वर्षाच्या इतिहासामध्ये एवढ्या कमी वयाचा मी पहिल्यांदा सभापती झालो. कारण 100 वर्ष पूर्वी काउन्सिल म्हणायचं, आता विधान परिषद म्हणतात. मी परवाच एका ठिकाणी बिहारला भाषण केलं की जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देखील या सभागृहाचे सदस्य होते, आणि म्हणून या सभागृहाचा सदस्य झाल्यानंतर आता मी, त्यामुळे आमची सगळी यंत्रणा बी धावपळ करते. कारण सभापती एवढा कधी आपण फिरलेला नाही पहिला, घरी घरी येऊन सभागृहात, कारण वयच तेवढं असतं, फिरण्याचा प्रश्नच येत नाही. त्यामुळं बऱ्याच जणांना असं वाटतंय की सभापती म्हणजे नेमकं काय असतं. मंगेश दादा आलेत का? सभापती हा समीर पाटील आहेत, कुळधरांचा पेशंट आहे.
या कार्यक्रमानिमित्त या राज्याचे माजी मंत्री आणि विधान परिषदेचे सभापती रामजी शिंदे साहेब, तसेच सर्व व्यासपीठ आजी माजी जिल्हा परिषद सदस्य, नगरसेवक, सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक, ज्येष्ठ नागरिक संघ हे उपस्थित होते. अनेक चढ उतार वळणावर अनेक ठिकाणी खस्ता खात कमी जास्त प्रमाणात आजपर्यंत आयुष्य गेलेलं आहे. त्या प्रमाणात नोकरीही केलेली आहे. आता सेवापूर्ती झाल्यानंतर किंवा निवृत्त झाल्यानंतर त्या अगोदर संत सद्गुरू गोदड महाराजांनी मला एक वर्ष आधीच त्यांच्या छत्रछायाखाली घेऊन मला श्री संत सद्गुरू गोदड महाराज अन्नछत्र मंडळाचा अध्यक्ष बनून मी आज त्यांची नितांत सेवा करत आहे. ते भाग्य मला इथून पुढेही लाभणार आहे. त्याचप्रमाणे सर्व पाटील कुटुंबीय असतील सर्वांचाही मला साथ आहे. त्याप्रमाणे पुढील आयुष्य तुमच्या शुभेच्छा माझ्या पाठीशी आहेत. परंतु मी आज इथं उभा आहे ते म्हणजे आमच्या सौभाग्य संध्याताई, त्यामुळं मी आज इथं तुमच्यासमोर बोलतो आहे. इथून पुढं बरेच वक्त्यांनी सांगितलं की आता त्यांच्यासाठी वेळ द्या, तुमच्या जीवनात काय राहिलं असं वाटत नाही, म्हणजे आता तेवढं तुम्ही वेळ द्या. आता तो वेळ तर मी दिलेला तर एक वर्षापासून देतोच आहे आणि इथून पुढे द्या. आणि पहिला पण दिलेला आहे, परंतु आता काही लोकांच्या समज गैरसमज असतील ते आता त्याला नाही इलाज आहे. लोक काय म्हणतात ह्याच्याकडे मी लक्ष देत नाही. मला काय आवडतं ते मी करतो.
त्यामुळे इथून पुढं आयुष्य संत संत गोत्र महाराजांच्या आपल्या शुभेच्छाने चांगलं जाईल अशी मी इच्छा व्यक्त करतो.
ताई, सरांचा सेवापूर्तीचा सरांकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे आणि कसं पाहता या सेवापूर्ती कार्यक्रमाकडे?
सरांकडून मला अशी अपेक्षा आहे, याआधी त्यांनी साथ दिली नाही असं नाही, माझ्याकडे लक्ष दिले, काळजी पण घेतलं, यापुढे अजून काळजी करावं, देशांतर म्हणजे पर्यटनात त्यांनी साथ द्यावं जाण्यासाठी या अपेक्षा मी त्यांची करते. आणि आज यांचा सन्मान झाला त्यासाठी जे उपस्थित राहिले त्यांचे मी सर्वांच्या वतीने पाटील कुटुंबियातर्फे सर्वांचे मनपूर्वक आभार मानते आणि अशीच साथ त्यांना मिळू सगळ्यांची ही.
कर्जतमध्ये प्रथमच सर्व वनस्पती मिळण्याचे एकमेव ठिकाण Gurudatt nursery, Nilange green city, Karjat. तरकारी रोपे, फळे, फुले, औषधी वनस्पती, ऊस रोपे. विशेष सेवा शेतकऱ्यांसाठी लिंबू खरेदी केंद्र. आपल्या उत्पादनाला योग्य किंमत मिळवून द्या. संपर्क साधा दादा गोविंद धुमाळ, मनोज दादा निलंगे. मोबाईल क्रमांक 8600226868, 8208585202, 9404120069. आपल्या गार्डनिंगच्या स्वप्नांना आकार देण्यासाठी आजच भेट द्या. निसर्गाच्या सानिध्यात, कर्जतच्या हृदयात, गुरुदत्त नर्सरी.